सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या.
खाली यायला ऐकलं का यांनी? ऐकलं का? हा का नाही आला? इथे उभा आहे, इथे उभा आहे. अरे, तुमची अवहेलना नाही. मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. तुम्हाला माहित आहे ना सर? हा माहित, हा मूर्ख आहे, हा इथे उभा आहे आणि हा
2 दिवसानंतर पैसे घेऊन गेल्यानंतर का त्यांनी त्यांचे पैसे स्वीकारले नाही आणि त्यांना म्हटलं का जेसीबी आम्ही तुमच्या रिटर्न करू देऊ शकत नाही, आम्ही तुमच्या जेसीबी विकलेला आहे, तुमच्याकडून जे होऊ शकत ते तुम्ही करा.
आता तुम्ही कोणत्या पद्धतीने निषेध व्यक्त करताय हा सगळा?
फ्रॉड, या बँकेने फ्रॉड केलेला आहे म्हणून आम्ही फ्रॉड, कस्टमर फ्रॉड झालेला आहे म्हणून आम्ही हे निषेध करतो.
काळं करण्यात येत आहे.
पाच लोक बसा, का एवढे लोक तर चर्चा करणार. तुमचे जे नॉलेजवाले लोक आहेत ते पाच लोक.
आता 15 दिवसापासून सर्व लोक नॉलेज आले.
नाही, पाच जे ज्यांना जास्त नॉलेज आहे असे पाच लोक घ्या. पाच लोक आपण बसू त्यांच्यासोबत.
चर्चा करू.
किती वेळपर्यंत नाही?
माझं काय म्हणणं आहे, आम्हाला चर्चा करायची.
हां.
त्यांनी उत्तर द्यावं, त्यांनी जेसीबी परत करावी. जर नाही केली तर मग.
विषय वाढेल ना सर, त्यांनी चर्चा तर करा ना.
हां, नाही नाही, ठीक आहे, तुमच्यावर गोष्टीला ॲग्री आहो. बाकी 5 लोक जे तुमचे मोस्ट नॉलेजफुल लोक आहेत त्या लोकांना घ्या, आपण त्यांच्यासोबत बसू तिथे आणि डिस्कशन करू आपण.
आमचे सर्वेच सर्व आमचे सर्वच पदाधिकारी
हो ना,
सर, मोस्ट
आहेत.
पण तुम्ही आता निवडा त्याच्यामध्ये एवढे लोक बसू
नॉलेजफुल म्हणजे आम्ही काय बँकेचे कर्मचारी तर नाही आहे.
मला एक गोष्ट सांगा, आहे जागा
शकत नाही. हां,
आम्ही म्हणजे बँकेचे कर्मचारी तर नाही आहे ना.
आम्ही जाऊन आलो ना.
मोस्ट नॉलेजफुल कोण लोक असते जे त्या नाही
नाही नाही, आता साहेबच सांगून राहिले नॉलेज सर्वांना.
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे,
नाही, नॉलेज तर आहे सगळ्यांनाच.
हां हां,
माझं काय म्हणणं आहे की
सर्वात पहिले तर जो वकील होता त्याला बाहेर काढा म्हणा.
हा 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 हा
हा त्याचा कोर्ट नाही आहे आणि हा पोलीस स्टेशन नाही आहे. त्या दिवशी जो डीसीपी साहेबांसोबत जो बोलला का तुम्ही कोर्टात पाहू, तर त्याला सांगायचं पहिले का तू कोर्टात ये, जेव्हा कोर्टात केस येईल तेव्हा कोर्टात बोल.
बरोबर. हा
त्या वकिलासोबत आम्ही बोलणार नाही. त्या जो होता त्या दिवशी वकील बसला होता नाही, आणि तो बोर्डावर आहे का?
कोणाचे? पहा, त्यांचे जे त्यांच्या पॅनलवरचे लोक असतील, मी काय म्हणतो, तुम्हाला चर्चा करून सोल्युशन काढायचं आहे ना.
नाही नाही नाही, तो त्या दिवशी काय बोलला साहेब काढायचं आहे, पण तो माणूस ज्या माणसानं, साहेब ऐका, त्या माणसाने त्या दिवशी काय झटकलं का, जेव्हा कोर्टात केस येईल तेव्हा कोर्टात पाहू.
हा, तर मग तुम्ही चर्चा करण्यासाठी जे आहे तुम्हाला आम्ही हे दिलेलं आहे. हा, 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 ठीक आहे ना.
त्याला सांगायचं जेव्हा कोर्टात केस येईल तेव्हा आम्ही कोर्टात उत्तर देऊ. तो माणूस आमच्यासोबत बोलताना पाहिजे नाही, बरोबर दादा?
तुम्ही जेव्हा जे हे बोलतील ना त्यांना, हे बोलतील ना, जो जो कोर्टाचा विषय आहे त्यांना बोलू ना आपण.
ते आता खोला तर तुम्ही आम्हाला बसू तर द्या, बोलणं तर चालू द्या ना. तुम्ही बोलण्यासाठी थांबवा नको.
हो, मी काय म्हणतो,
बघा, आमचे सर्वच पदाधिकारी आहेत, ते सर्वे राहतील, काही हरकत नाही, बोलणं तर चालू द्या ना.
हा, आमची तुम्हाला विनंती एवढीच आहे की तुम्ही जे आहे तुमचे 5 लोक घ्या, 5 लोक आपण तिथं प्रॉपर बसू, प्रॉपर चर्चा करू आपण.
हा, मी काय म्हटलं, वेळ घेऊन आलो आहे, तुम्हालाही कळवलं आहे. मी काय म्हटलं, वेळ घेऊन आलो, तुम्हालाही कळवलं आहे ना, सर्व नियमानुसार केलेलं आहे ना, तर आता चर्चा करू द्या ना त्यांच्यासोबत.
हा, हो बरोबर. हा, नियमानुसार म्हणजे तुम्हाला जो आम्ही आदेश दिलेला आहे ती आम्ही तुम्हाला संविधानिकरित्या जे आहे तुम्ही जे आहे ते आंदोलन करावं असं आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे, बरोबर आहे ना?
हा हो बरोबर, बरोबर ना, आर्टिकल 19 नुसार आम्हाला अधिकार आहे ना.
तुम्हाला तुम्हाला तुमच्या तुमच्या नाही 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 तुमच्या नाही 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 पहा, आम्ही तुम्हाला सहकार्य करणार.
अच्छा, आमच्या हातात काही शस्त्र आहे, पीसफुली आंदोलन करून आलो ना, अजून कायदा हातात घेतला का आम्ही? जर मागणी मान्य नाही झाली तर मग समोरचा विषय होईल ना.
मी काय म्हणतो साहेब, लांडे साहेब, आम्ही तुम्हाला सहकार्य करण्यासाठी तयार आहोत, आमचा तो पार्ट नाही आहे.
बरोबर बरोबर बरोबर
परंतु तुम्हाला हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे की कलम 37(1)(3) चे आदेश सुद्धा आहेत. 5 पेक्षा जास्त लोक जे आहेत ते एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये जे आहेत, शासकीय कार्यालय म्हणजे येस बँक नाही, मी काय म्हणतो, ठीक आहे,
बरोबर बरोबर. ही शासकीय कोणतं आहे? हे प्रायव्हेट सेक्टरमध्ये, पब्लिक सेक्टरमध्ये काम करते.
महाराष्ट्र सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या.
मी काय म्हणतो,
अरे मुर्दाबाद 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 मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद.
शांततेच्या मार्गाने संवैधानिकरित्या आम्ही काम करतोय ना.
बरं तुम्ही, हो बरोबर,
आजही आम्ही त्यांना भेटायला आलो. तुम्हाला माहित आहे की हे बँकेचे लोक पळून जातात, फोन बंद करतात, भेटायला तयार नाही आहेत. ग्राहक हा इथे ग्राहक आहे, हा बिचारा गरीब शेतकरी, बरोबर आहे, नैसर्गिक नाही नाही बरोबर ना, या बिचाराला तिथे एंटरटेन नाही करत, याचा आवाज बनून आलोय ना आम्ही.
हो ना, हो ना, हो हो, तुम्ही त्यांचा आवाज म्हणून आलेले आहात, मी मान्य करतो त्याला, काही विषय नाही त्याबद्दल. हो हो हो, नक्की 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 नक्की.
संघटना राजकीय पक्ष आहो ना साहेब, हा आमचे एवढे मोठे पदाधिकारी आहे सर्व.
पण मी काय म्हणतो, माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही 5 लोक जे आहेत ते 5 लोक चला, आपण जे नाही नाही नाही, एवढे लोक जर आले,
तुम्ही खोला तर चला बघू काय होतं.
पाच लोकांची आपल्या
मी काय म्हणतो, तुम्ही गॅरंटी घेऊ शकता का प्रत्येकाची?
हो
मला सांगा, आता सर्व व्हिडिओ चालू आहे, तुम्ही
हो, प्रत्येकाची गॅरंटी, बिलकुल बिलकुल.
हो,
गॅरंटी घ्याल कोणी कुठलाही अनुचित प्रकार करणार नाही?
कुठला जर जर जर
नाही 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 नाही.
हा नाही, जर नाही, जर तर जर नाही, मी काय म्हणतो, आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहोत पोलीस म्हणून.
त्यांनी आमची मागणी पूर्ण केली, नाही नाही, त्यांनी आमची मागणी पूर्ण, ऐका, जर त्यांनी आमची मागणी पूर्ण केली तर आम्हाला काय हरकतच नाही.
हा
नियम बघा बघा, कायद्याचं राज्य आहे, कायद्याचं पालन केलं पाहिजे.
हा, हो बरोबर बरोबर, हा
बँकही कायदा मानते, आम्ही कायदा मानतो. कायद्याचं उल्लंघन जर त्यांनी केलं असेल आणि ते कायद्याचं उल्लंघन करून या गरीब शेतकरी याला बिचाऱ्याला ग्राहकाला त्रास देत असतील आणि त्याची जेसीबी उचलून घेतली, तर मला एक गोष्ट सांगा, याला न्याय भेटून देण्यासाठी ते कायदा तोडू शकतात. आधी त्यांनी कायदा तोडला, आम्हाला मुभा नाही.
नाही, बरोबर आहे ना, तुम्ही आहे, मी का म्हणतो तुम्हाला काय त्यांनी, हा बोला ना.
बरोबर आहे ना? आता मला सांगा, एक मिनिट, पोलीस म्हणून, पोलीस प्रशासन म्हणून तुम्ही समोर आले.
हा.
होतं, काय झालं आणि काय आता तुम्ही आंदोलनात आले आहे?
आम्ही येस बँकेकडून कर्ज घेतलेलं होतं 30 लाखाचं.
किती कर्ज घेतलं होतं? हां, कशासाठी घेतलं होतं?
JCB खरेदी करतो.
काय झालं मग?
आम्ही नेहमीप्रमाणे 31 EMI भरल्या.
हं,
त्यानंतर 2 EMI राहिल्या होत्या आमच्या भरायच्या.
हं,
तर ते पैसे घेऊन आलो आम्ही भरायला.
हं,
यांनी आमची गाडी जप्त करून टाकली आणि विकून पण टाकली.
हं.
विकल्यानंतर त्यांनी आम्हाला काहीच माहिती दिली नाही.
मग आता काय म्हणणं आहे तुमचं आलं?
आमचं म्हणणं हेच आहे की आपले तुम्ही तुमचे पैसे घ्या, आमची JCB आम्हाला परत करा.
अच्छा, कर्ज भरायला तयार आहे तुम्ही?
हो.
बँकेने चुकीचा व्यवहार केला असं म्हणायचं आहे?
हो.
काय नेमका तुमचा उदरनिर्वाह होता जेसीबीच्या?
JCBमुळे आमचा उदरनिर्वाह, शेताची कामं करायचो आम्ही आणि त्याच्यामध्ये उदरनिर्वाह करायचो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.